श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आजचा संदेश ऐकण्यासाठी तुला मी स्वतः निवडले आहे. बाळा, पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. स्वामी तुझ्यावर कृपादृष्टी करणार आहेत याचा अनुभव तुला मिळणार आहे. आज कुठून तरी आनंदाची बातमी तुझ्या घरात प्रवेश करणार आहे, तुझ्या मनात प्रवेश करणार आहे. त्यासाठी तू तयार केल्या जात आहेस. कधीकधी काही गोष्टी तुम्हाला नकारात्मक वाटतील तर काही गोष्टी सकारात्मक वाटू शकतात. होय, कारण ते सत्य असेल जे तुम्ही बघणार आहात. तुम्ही जे काही बघाल त्यात तुम्ही फक्त आनंदाचे क्षण बघावे अशी तुमची इच्छा आहे. होय, तीच पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य स्वामींचा पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, सर्व काही सुंदर आहे, जीवन पवित्र आहे. जर तुम्ही चांगल्या बातमीसाठी, चांगल्या आनंदासाठी प्रयत्न करत आहात, पुढे येत आहात, तर तुम्हाला ते मिळणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जाणार आहे. स्वामींना तुम्हाला याद्वारे सांगायचे आहे की तुमच्या आयुष्यात फक्त एक सुंदर चांगली बातमी येत आहे, त्यामुळे तुमचे जीवन सुंदरतेने परिवर्तित होणार आहे. त्या बदलासाठी तुम्ही तयार आहात? जर बदल परिस्थिती तुम्ही स्वीकार केली तर तुमच्यासाठी खूप काही आनंद जो मोठा असेल, जो दिव्य असेल आणि तो तुमच्यासाठीच असेल, कारण तुम्ही त्याची मागणी देवाला केलेली आहे. स्वतःला तयार करा. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, देव तुम्हाला चमत्काराने भरतो. स्वामींचा दिव्य पवित्र आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून तुमच्या हृदयात खोलवर परिणाम करणारा आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुम्ही ज्या गोष्टींचा शोध घेत असाल तेच तुम्हाला मिळणार आहे. या संदेशाला टाळून पुढे जाऊ नका किंवा वगळून पुढे जाऊ नका, तर याचा मनोमन स्वीकार करा. तशी वेळ आली आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या कर्माचा शुभ परिणाम मिळेल. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना केली आहे तर देवाला सर्वोत्तम पिता माना, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करतो, देव तुम्हाला सुरक्षित करतो, देव तुम्हाला आनंद पाठवतो. जर तुम्ही त्या आनंदासाठी तयार असाल तर होय, मी त्या आनंदासाठी तयार आहे असे टाईप करा. सर्वोच्च पिता तुमच्यासाठी ते निर्माण करू शकतो जे इतर कुणीही तुमची मदत करणार नाही. जे तुमच्यासाठी आज अशक्य आहे ते देखील शक्य होताना तुम्हाला दिसून येणार आहे. सकाळी लवकर उठा आणि आनंदी व्हा, कारण तुमच्या आयुष्यात एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे. तुमच्या नशिबात देव म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली आहेस, कारण तुझे भविष्य, वर्तमान सर्व काही मी माझ्या हाताने लिहित आहे. परमेश्वरावर, भगवंतावर तुझा विश्वास आहे ना? मग तुझ्यासाठी ते सर्व काही सकारात्मक घडणार आहे. जे तू शुभ मागू इच्छितोस ते तुला मिळणार आहे. नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा तुमच्यासाठी अगदी पुढच्या क्षणाला आहे. देव म्हणतात, ही वेळ अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र आहे. तुम्हाला संकटातून बाहेर पडण्याची आणि तुम्हाला काळोखातून बाहेर पडण्याची वेळ आली आहे. देवादिदेवाने तुमच्यासाठी हा संदेश दिला आहे. याचा पुढील काही मिनिटे स्वीकार केल्यास तुमच्या जीवनातील सर्वोच्च आनंद तुम्ही प्राप्त कराल. जर तुम्ही काही इच्छा प्रगट केली आहे, देवाकडे प्रार्थना केली आहे, तर प्रार्थनेसाठी स्वीकार करा की ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. मनोमन तुमच्या मनाला दिलासा द्या, कारण ते सर्व काही आता सत्यात उतरणार आहे जे तुम्ही मागत आहात. तुम्ही करत असलेली प्रतीक्षा संपवण्यात येत आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे जे काही मागत आहात ते मिळण्याचे क्षण लवकरच तुमच्या भविष्यात तुम्ही बघणार आहात, पाहणार आहात, अनुभव करणार आहात. देवाचे अनुभव तुम्हाला हवे आहेत. देवावर तुमचा संपूर्ण श्रद्धा, भक्ती आणि विश्वास आहे. मग पुढील काही मिनिटे या संदेशाचा स्वीकार मनोमन करा. मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास मनातील खूप काही अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होऊ लागतील. तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा आहे का? जर घ्यायचा असेल तर येणारे अठ्ठेचाळीस तास प्रतीक्षा करा आणि मग देवाला ते मागा जे तुम्हाला हवे आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी परिवर्तनाचे आहेत, शुभ संयोगाचे आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे, श्रद्धा भक्तीने तुमच्या जीवनात तुम्हाला जे काही हवे आहे ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे असे मानून इच्छा प्रगट करा आणि ती पूर्ण होण्याचा विचार मनोमन करा. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. देवावर विश्वास असल्यास देव तुमच्या आशीर्वादांना वाढवतो, तुमच्या शक्तीला वाढवतो. तुम्ही ज्या काही अशक्य गोष्टी शक्य करू पाहत आहात ते सर्व काही शक्य होईल. तुमच्या आयुष्यातील जे काही त्रासदायक आहे, मग ते एखादे कार्य असो, एखादे त्रास देणारे किंवा त्रासदायक वाटणारे नाते असो किंवा त्यांचा कुणाचा स्वभाव असो, हे सर्व काही देव तुमच्यापासून दूर करणार आहेत. देवावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर, तुमच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अद्भुत दैवी सामर्थ्यशाली शक्ती स्वतः तुमच्यापर्यंत या माध्यमातून आली आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला तेव्हा मदत करतं जेव्हा तुम्हाला त्या मदतीची आवश्यकता आहे. दिव्य शक्ती सतत तुम्हाला स्वामीच्या रूपात आशीर्वाद देत आहे. ते सर्व काही घडेल जे आज तुम्ही अशक्य मानत आहात, त्या सर्व काही गोष्टी शक्यतेने पूर्ण केल्या जातील जर तुम्ही विश्वासाने हा संदेश संपूर्ण ऐकत असाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती तुला हवी असल्यास होय म्हणून ती स्वीकारण्यास तयार हो. कधीकधी काही गोष्टी अपुऱ्या वाटतील, पण त्या कधी पूर्ण होतील हे तुम्हाला कळणार देखील नाही. कारण देवाचे आशीर्वाद, सामर्थ्यशाली आशीर्वाद जेव्हा तुमच्या पाठीशी उभे असतात तेव्हा नकारात्मकता तुमच्यासोबत काहीही घडवून आणू शकत नाही आणि तुम्ही सकारात्मक बाजूने प्रयत्न करू लागता, यशस्वी होऊ लागता. यश तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या त्या सर्व काही गोष्टींवर तुमचेच नाव कोरलेले आहे, कारण ते तुमचे अधिकार आहेत, ते तुमचे आशीर्वाद आहेत. ते प्राप्त करण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. दैवी शक्तीवर विश्वास दाखवा, स्वामी शक्तीवर विश्वास दाखवा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. तुम्हाला अद्भुत शक्ती, दैवी शक्ती, स्वामींची अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करेल आणि तुम्ही जिंकाल. तुम्हीच ते सर्व काही प्राप्त कराल. तुम्हीच एकमेव असाल जे तुमच्यासाठी कार्य करू शकतात आणि तुमचा देव, तुमचा परमात्मा तुमच्यासाठी कार्य करू शकेल. म्हणूनच हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करत असताना देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. देवाधिदेव महादेवाची दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला आहे. तुम्ही जितके नामस्मरण करता ती तितकीच तुमच्या जवळ येत आहे. तुमच्या मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण होईल. तुम्ही देवाचे नामस्मरण करत राहा. सर्व काही योग्य वेळेवर घडणार आहे, शुभ होणार आहे.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.